चांगल्या गोष्टीला माणसं नावं ठेवतात. हा हो, आणि जेवढी नावं ठेवतात ना महाराज, हा हा तेवढी कामं चांगली होतात. म्हणून नावं ठेवायला घाबरायचं नाही. अरे तुकोबाराला लोकांनी सोडलं नाही. हा, तुकोबारांना वाईट बोलले महाराज, बोलती वाईट उखट येते. मग तिथं वासुदेव महाराजांनी सप्ताह समिती कुठं बसती मग? बोललं पाहिजे माणसाने, बोललं पाहिजे. बोलल्याशिवाय भागणार नाही महाराज. सून सासू जर सुनेला बोलली नाही तर घरातली कामं व्यवस्थित होतील का? बाप जर मुलाला बोलला नाही घरातली कामं व्यवस्थित होतील का? पण मला सांगा, जी सून काम व्यवस्थित करत असेल तिला सासूचं बोलायचं कामच नाही. जो मुलगा व्यवस्थित वागत असेल त्याला बापाचं बोलायचं काम नाही. आणि एखादा उत्सव जर चांगल्या पद्धतीने होत असेल तर त्याचं कौतुक केल्याशिवाय राहू नये. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
ऐका. आणि म्हणून महाराज ही अवस्था, म्हणून तिनं सांगितलं, पारखियासी सांगता गोष्टी घरची कुटी खातील, आता कैसी जाऊ घरा नव्हे बरा लोके. ते संत होते, त्यांनी संसारावर शून्य ठेवलं होतं. कोणी? जगद्गुरु तुकोबारायांनी. जगद्गुरु तुकोबारायांनी संसारावर शून्य ठेवलं होतं, उदास होते. तुका म्हणे झालो उदास मोकळा. पण भगवंतानी महाराज तुकोबारायाची अवस्था ती होती. आणि मग तुकोबारायांनी सांगितलं, बेटा तुझं बरोबर आहे, हा, कारण या संसारातलं आपलं कोणीच नाही. कोणी मला सांगा ना, धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पिशून सर्व ये मिथ्या जाणून शरण रिगा देवासी. कोण आहे आपलं सांगा ना? धन आपलं नाही, दारा आपली नाही, पुत्र आपले नाही, जन आपले नाही, हा कोणीच आपलं नाही. नाही कुणाचे कोणी माझे नवे रे कोणी, अंती जाशील एकल्या प्राण्या माझे माझे म्हणून, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार. बहीण कुणाची भाव कुणा, कोण कुणाचे सगळे सोयरे, मेल्यावरती सर्व राहिले, तुटतील धागे दोरे, तुटतील धागे दोरे. कोणी महाराज आपलं सांगा ना, आपलं कोणीच नाही या जगात. मग आपले या जगामध्ये एकच आहे महाराज, फक्त संत. हा, फक्त आपले संत आहेत आणि ते संत आपल्याला मार्गदर्शन करतात आणि ते आपल्याला समजवतात. हा बेटा, तू जरी तुझं चित्त जरी हरण केलं असेल भगवंताने, ऐका, जरी तू संसारामध्ये विलीन झालेली असेल, जरी तुला परमार्थाची गोडी लागली असेल, कीर्तनाची गोडी लागली असेल, कथेची गोडी लागली असेल, मंदिरात जायची गोडी लागली असेल, तुला संसार सोडता येणार नाही. बेटा तू घरी जा, तुझं ते ऐकणार नाही, तुला दूषण लावतील, तुझं कुठे करतील, पण तू घरी जा. हा, संसारामध्ये दुःख आहे पण संसार करावा. संसारात दुःख आहे महाराज. संसार दुःखमूळ चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ. हा, सुख आहे का? किती करावं? दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. हा, मग सुख नाही आहे, पण संसारामध्ये जो सुख मिळवायचा असेल तो संसारामध्ये निवांत राहा. निवांत राहा आणि पुन्हा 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 त्या भगवंताला हो पाहत राहा. तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही, पाहिले पाहे परतो. हा उपदेश त्या गवळणीला जो होता ना, ती अवस्था आपली झाली पाहिजे. पण आपली होती का? नाही महाराज. 7 दिवस कीर्तन ऐकले, दिंडीमध्ये नाचला की लोकांना वाटतं बाबा मला माळ घाला, माळ घालतो, पण ती माळ कुठपर्यंत राहती? गावात एखादा गोंधळाचा कार्यक्रम होत नाही तोपर्यंत. याला स्मशान वैरागी म्हणतात.